एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची स्टोरी मी सोशल मीडियावर ऐकलेली आणि शॉर्ट स्टोरी आहे. तर आजची स्टोरी आहे साऊथ मुंबईची. ग्रँड रोड इथे ग्रँड पराडी टॉवर, तुम्ही नाव ऐकलेलं असेल, तर त्या टॉवरची आजची स्टोरी आहे. तर ते जे टॉवर आहे ते सुसाईड पॉईंटच्या नावाने ओळखलं जातं. तुम्हाला तर माहीतच असेल जे साऊथ मुंबईमध्ये राहतात त्यांना. तर ही स्टोरी अशी होती की दलाल फॅमिली होती, मुलगा, आईवडील. तर काही कारणाने मुल मुलग्यांनी आईवडिलावर केस केलेली आणि ते केस केल्याने आणि टेन्शनमध्ये आईवडीलनी सुसाईड केलं आणि काही झालं नव्हतं तर मुलग्याने सुद्धा सुसाईड करून घेतलं. तेव्हापासून तिथे सतत सु सुसाईड व्हायला लागले आणि म्हणून त्या जे ग्रँड पराडी टॉवर आहे त्याला सुसाईड पॉईंटच्या नावाने ओळखलं जातं. जे साऊथ मुंबईला राहत असेल त्यांना नक्की ह्या गोष्टी माहीत असेल. तर असेच नवीन नवीन छान छान अनुभव तुम्हाला ऐकायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्याकडे देखील स्टोरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.